म्हणजे ओंडके असे टाकून ठेवले आणि कितीतरी ट्रक गेला. आता पुढे बघल्यानं तुमका अजून वाईट वाटात. मधला थोडा सुरू शिल्लक हा तवसर मधला तुमका दाखवूया, कारण नंतर ह्या पण तुमका बघूक मिळणार नाही हा. आणि तुम्ही जेव्हा आता देवगड फिराक येशाल तेव्हा ह्यो स्पॉट तुमच्या लिस्टमधनं गेलेलो असतात.
कट करून.
पुष्पाची माणसं इली आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मी एक काल ना रील टाकलेलं आहे की देवगडमध्ये हा काय झाला आणि सुरूची आपली जी बाग आहे ती सगळी ना पूर्ण तोडूक सुरुवात केली नाही. तर तीच नक्की काय विषय आहे ता समजून घेऊया या व्हिडिओमध्ये आणि नक्की कशाक तोडतात तर सगळं आपल्या या व्हिडिओत समजतला. त्याच्यामुळे खरी जाऊ नको, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमका पूर्ण समजतला की एवढं सौंदर्यान नटलेलो आमचो सुरूचो रस्तो, सुरूची बाग ही कशाक तोडतात ती. चला चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. मित्रांनो, आता आपण तारामुंबरी मीठमुंबरी ब्रिज ह्यो क्रॉस केलो आणि जा काय घडला आता मी तुमका म्हणजे कशामुळे झाला, काय कारण आहे त्याच्या मागे, तर आम्ही तुमका आज सांगणार आहे. पण आधी जाऊन बघूया की कित कितपर्यंत झाड तोड म्हणजे वृक्षतोड झालेली आहे आणि ती कशाक झाली आहे ह्या पण तुमका सांगते. कारण मी जेव्हा शॉर्ट टाकले तेव्हा बऱ्याच जणांचे प्रश्न होते की का करतायत हे, कशाला करतायत, तेव्हा माकाही माहीत नव्हतं. आता थोडी जी माका माहिती मिळाली आहे त्या माहितीवर मी तुमका ह्यो व्हिडिओ बनवतोय.
वाळवडची
तर आपल्या देवगडातलो पर्यटनातलो एक महत्त्वाचो असो स्पॉट होतो तो, म्हणजे तो रस्तो सुरू सुरूचो रोड म्हणून ओळखलो जाय. आणि फोटो सेशन म्हणा, प्री वेडिंग शूट भरपूर झाले ते भरपूर.
ठिबू तोडलं पूर्ण सुरूच.
हा.
बघा मस्त की समुद्र खवाळला, ही बाजूक सुरूच होत आणि आता पूर्ण जो रोड होता ना दोन्ही बाजूक सुरू होत आणि मधून तो रोड असा. आपण थंय जाऊया.
आणि मग ते फक्त तो रोड रावला, सुरू रावला नाही.
ते बघा हाय ना ह्यो रोड, रोडची सुरुवात होता. आणि तुमका मी उतरून प्रॉपर दाखवते, फक्त गाडी अशा ठिकाणी लावते ना जय माका ह्या करता येत काय.
पप्पा काय बघून टाकलं, सगळं तोडून टाकलंय.
हा ना यार, विसरले ते पिशवी पडली बिचाऱ्याची ती.
खूपच विचित्र प्रकार केला नाही ह्यो.
तू
आया बाबू, कशाला असं केलं याचनी असेल.
किती चांगली झाडं होती. पहिला सीन आणि आता पुन्हा
तुमका दाखवतोय थांबा.
एवढी झाडं वाढवून
नको नको काच खाली करू.
तर ह्या बघा मित्रांनो, ह्या पुरा सगळा साकटावून टाकल्याने आकडी पुरी झाडा होती बघा, पुरो एरिया सगळा तोडून टाकल्याने. आता किती मोकळा ह्या वाटता बघा, ओपन वाटता. अगोदर काय होता ह्या साईडची हत, I think ह्या ह्या साईडची कशा हत तापन मी तुमका सांगतोय, पण अकडचा पण तोडलेला दिसताच हा झाड. आमका भाऊ आम्ही कसं आमचं लहानपण ह्याच्यातनंच म्हणजे हा बाबाकडे सुरू मस्त रस्तो ह्या बी असा गेलेला होता. म्हणजे आता काय बोलणार तुम्ही बघा आता, फक्त फक्त मी तुमका अपडेट देऊसाठी इलय. वाईट माकाही वाटता. पुढे जाऊया, पुढे पण तुमका दाखवतोय. तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावणी, स्वर आणि संकेत कडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मी जरा मोबाईल श्रावणीकडे देतोय, धर पुढे धर
बाबू असं कर ना, मी घेतोय जरा साईटीक पाठी जातं काय मग मी घेतोय बरोबर असा बाहेर काढून मोबाईल.
मोबाईल येतोय, आवाज येता ना,
बाबू असं पुढे धरशील जरा उभा राहून तुला जमेल दे.
थांब मी बोलतो. ऐका हळूच जाऊ जाय, फर्स्ट गिअरवर जाय ना. तर बघू शकता मित्रांनो, ह्याच्या बाजूक म्हणजे रस्त्याच्या बाजूक ती झाडांचे म्हणजे ओंडके असे टाकून ठेवले आणि कितीतरी ट्रक गेला. आता पुढे बघल्यानं तुमका अजून वाईट वाटतात. श्रावणीच्या साईड का, श्रावणीकडे मोबाईल देतोय मी, कसा वाटता म्हणजे आमका किती किती त्रास होता.
खाली कर.
थांब
बापरे भयानक, किती भयानक सीन आहे बघताना आमका किती वाईट वाटत असतात ना, शब्दात नाही सांगू शकत आम्ही. काय कसं केला नाही असत ना तोच एक विचार पडलेलो हा. काय झाला असा
आमका काल थोडी माहिती मिळाली, मी तुमका व्हिडिओच्या शेवटी सांगतोय की काय खरं नक्की याच्या मागे काय कारण आता. पण ह्या बघा ना मित्रांनो काय झालं आता,
की बाबा त्याकडे काम चालूच असा.
आपण दाखवतोय तुमका.
आमच्याकडे असतील जरा सीन आधीचे, म्हणजे असे व्हिडिओ शूटिंग असात की आधीचा दाखवता आणि आताचा दाखवता.
आधीचा म्हणजे तुम्ही बघू शकता तकडे काय चालला जा बघा. आणि हे असे ट्रक दाखव श्रावणी, हे ट्रक येतात आणि सगळा ते लाकडा घेऊन जातात. कर्नाटक पासिंग ट्रक होते.
अरे बघा चालू हा. काय झाला काय माहिती नाही. आम आपल्या काय आम्ही असं खोलवर असो काय अजून ह्या केला नाही.
खोलवर हे केला नाही, पण एक आपल्या एक नगरपंचायतीचे माणूस त्यांच्याकडनं समजला, मी तुमका सांगेन. आपली लाकडं दाखव.
तोडतोय, दाखव दाखव दाखव.
बाबूजी त्याला तरी ना कॉन्ट्रॅक्टच देऊन टाकलेलं आहे ते अक्क चक्क.
तोडायचं पूर्ण. आतला थोडा सुरू शिल्लक हा तवसर मधला तुमका दाखवूया, कारण नंतर ह्या पण तुमका बघूक मिळणार नाही हा. आणि तुम्ही जेव्हा आता देवगड फिराक येशाल तेव्हा ह्यो स्पॉट तुमच्या लिस्ट मधनं गेलेलो असतात, कट करून टाका, कारण काय ह्या राहणार नाही.
कट करून टाका आता ह्यो. म्हणजे लोका शांतपणे बसून जेवायची, दुपारची
हय जेवायची लोक शांतपणे, कारण एवढा शांत वाटायचं ना मित्रांनो,
जेवण करायचे, जेवायचे. आता तोच सीन तुमका बघूक नाही मिळतलो, अनुभवूक नाही मिळतलो.
आमका किती वाईट वाटत असत मित्रांनो देवगडवाल्यांका, याचा विचार करा.
फोटो घेऊया.
मी ते पण कापणार,
हा
ते पण.
झाडान झाड तोडतो पाठीपर्यंत आहे ती सुरूची बाग एकदम.
तुमच्यासाठी हय थांबलोय आणि म्हटलं तुमका दाखवूया म्हटलं काय कंडिशन चालू आता सध्या ती काय झाला बघा. या पुरी पुरी हय झाडं होती हा. आता फोटोग्राफी विसरा अकडची, जे तुमचे चांगले चांगले फोटो येत ना ते आता गेले. त्या बघा पुरा तोडून टाकल्याने ह्या बघू शकतास. ही सगळी झाडं जातली, या उरलेला सुरलेला ना तापण जातला. म्हणजे त्या आता जावच्या आधी बघून घेवा, इतिहास जमा होतली ती. आज जाऊन दाखवतोय. त्यांका कॉन्ट्रॅक्टात दिलेली आहेत पूर्णपणे, मोठे मोठे मशनी बिशनी आणल्यानी आहेत आणि सपासप तोडीत चालली आहेत. तर तुमच्या मनात प्रश्न इलो असतात की ह्या जर एवढा तोडतात तर तुम्ही कशाक आवाज उठवत नाही, त्याचाही उत्तर तुमका देतोय की नक्की काय विषय हा तो, आम्ही काय कशाक बोलत नाही. तुमका वाटत वन विभागाकडे पण आम्ही गेलेलो आहो, पण काय विषय झालो काय सगळा, आपल्यातले बरेच लोक वन विभागाकडे गेलेले की असं असं चालू आहे ह्या हा, पण त्याच्यावर काय बोलण्यात येईल आता आपण तुमका मी सांगणार आहे. हय आमचा सुरू होता असा म्हणूचा लागतला आता. पुष्पाची माणसं इली आहेत.
आणि आम्ही किती आमच्या आठवणी आहेत, किती फोटोज वगैरे काढले आहेत, किती व्हिडिओज काढले आहेत, सिनेमॅटिक काढलेले आहेत. माका काय याच्यात जास्त बोलता येत नाही हा मित्रांनो. हा, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा. म्हणजे एक तुमच्यासाठी हो अपडेट असतात की आता ह्याच्या पुढे तुमका सुरूत फोटो काढूक नाही मिळतले. ह्या साईडची हत कुणकेश्वराक जाताना डाव्या साईडची तोडण्यात दिलेली हत. पाऊस बघा काय धरलो तो. हे झाला तुमचा फोटोशूट?
अरे बघा मित्रांनो, कसं पाऊस भरून इलो बघा आणि आपलं समुद्र. आणि इकडे ना भरपूर टुरिस्ट यायचे जी लोकेशन एन्जॉय करूसाठी ना. तर ही ही सुरूच्या बागेची जी लोकेशन होती, आता होतीच म्हणा गावा, तर ती लोकेशन एन्जॉय करूसाठी ना इकडे भरपूर टुरिस्ट यायचे. इकडे पार्टी करायचे, मस्तपैकी जेवण करायचे, जेवायचे, मजा करायची लोका. पण आता त्या सगळा काळाच्या ओघात काहीतरी हरवून गेल्यासारखा वाटाक लागला, कारण
बंद होत. सगळं आमचा इतिहास जमा होता ना.
लोक टुरिझम वाढवतो, काय काय करतात त्याच्यासाठी. आणि आता आमच्याकडे ह्यो जो मेन टुरिस्ट पॉइंट होतो तोच नष्ट झालो.
काय काय या
आता ह्या साईडची ठेवतो झाडं काय कळत नाही.
निदान या साईडचे तरी ठेवा, हीच आमची विनंती असा.
हा, कारण इकडे तर काय समुद्राच्या बाजूचा हे असल्यामुळे कोणाक काय प्रॉब्लेम नसावं असं वाटतं.
इकडे बघा काय चाललं जोरदार. हैसरी माणसं नाहीच ती.
कर्नाटकाची काय केरळ कर्नाटकाची माणसं एका म्हणजे पूर्णच ना दोन्ही साईड एकदा घनदाट अशी सुरू होते. आणि आता एकदा इकडे या साईड सगळे तुमका सगळा विरळ विरळ झालेला दिसतला. हे ती पण तोडतील वाटतं का, वाटत नाही ठेवतील असे.
आमच्या आवाजानं तुमका समजत असेल की आम्ही कसं व्हिडिओ करतो ते. आमच्या किती आठवणी जोडलेल्या आहेत. काय श्रावणी, फोटो सेशन का आम्ही हयच यायचा.
सगळी किती pre wedding shooting meeting हयच व्हायची.
फोटो व्हिडिओ किती pre wedding shoot किती ज्यांनी ज्यांनी आता प्री वेडिंग शूट केलं ना त्यांका पण बघून त्या या वाटत.
सुरूची बाग भूतकाळात जमा असा आमका आता मनाक होया. एक होती आमच्या देवगडात सुरूची बाग. आमका तर एवढा वाईट वाटता, हयले जे लोकल लोक असतील त्यांका किती वाईट वाटत असत बघून.
हा, तर मित्रांनो काय विषय माहिती, काय म्हणतात माहिती असं दाखव.
हा तुका दाखवतो, तुका दाखवतो, तिकडे नको, तुका दाखवतो.
तर मित्रांनो अकडी काय म्हणणं माहिती, आम्ही माहिती काढली तर त्यांचं काय म्हणणं, ही जागा जी आहे ना ही प्रायव्हेट आहे. ही फक्त सरकारने तीन वर्षासाठी ती बिना लागवडीची जागा होती ना, त्याच्यामुळे त्याच्यात सुरू लावून दिलेली होती. बाकी तीन वर्षानंतर ज्यांची ज्यांची मालकी आहे त्यांनी ती जोपासूची होती किंवा काय करूची होती. मग त्या कालांतरानं आता कसा मग त्यांका ती जमीन विकूची असल्यामुळे किंवा काहीतरी प्लॉटिंग म्हणा किंवा काही विषय असल्यामुळे त्या सगळा मग आता या साईडचा तोडून टाकतात, कारण ही जमीन सरकारच्या मालकीची नाही आहे. तर
आणि आपण त्यांका माणसांका पण त्या ब्लेम करू शकत नाही, कारण त्यांची जमीन
त्यांका आपण त्यांका ह्या करू शकत नाही, पण वाईट वाटता म्हणून ह्यो व्हिडिओ केलेलो
कारण जमिनीचे मालकाचा शेवटी प्रश्न असता, तो काही करू शकता, त्याच्यामुळे त्यांका नाही ब्लेम करू शकत.
नाही. पण काहीतरी बाबा सुरूच ठेवून काहीतरी आपण पर्यटनासाठी काही करू शकला असता तर बरा झाला असता असं माका वाटतं.
हा तसं पण झालं असतं, सुरूची बाग ठेवूनच ते काहीतरी
कारण आपल्या देवगडात पर्यटक भरपूर येतात, कारण सगळ्यापेक्षा जास्त आता पर्यटक आपल्या देवगडात येतात, कारण देवगडात बघण्यासारखे भरपूर काय आहे, भरपूर म्हणजे भरपूर. आणि असे प्रॅक्टिकल पॉईंट आहेत, असं नाही उगाच पॉईंट आहेत म्हणून उगाच ना, ह्या प्रॉपर पॉईंट आहेत, क्रिएट केलेलं नाही काय.
क्रिएट केलेला नाही.
अगदी दाखव
पहिला असा म्हणजे असा पहिल्यापासून त्याचा
असो असो भेटले हय आजोबा सांगतात स्वर्गात की पप्पा मम्मीच्या पाया पडायचा.
ते सांगतो
आणि हे सांगतात काय म्हणतात ती कोणची जमीन होती रापणकरांची, रापणकरांच्या ती आता मग ता सगळा तोडल्यानी ता तोडून घेऊन जातले.
हा रापणकऱ्यांच्या आणि वाटून घेऊची जमिना.
बरोबर. पण तुमका काय वाटतं आता तोडल्यानी ता बरा वाटता की काय?
बरं.
<laughs> पण इतक्या वर्ष आपण आता बघता रस्तो चांगलो मस्त दिसा बाजूक
हा हो, आता डांबर घालूचं ते हे जुन्या रस्त्यावर.
या रस्त्याक. चला चला.
चला.
होय. तर मित्रांनो असो काय काय विषय असा, हे गावातलेच होते.
बरा सांगतला पैसे नाही
हम्म तेका तेका झूम कर, एवढी एवढी दाखव झूम करून चालले मग पावसात गेले. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, खाडीत नाही येता अकडनं.
खंय उडी. हा
नंतर आता वेळ पाऊस गेला.
तेव्हा कसे जात जेवढ्या समुद्र म्हणजे एकदम समुद्र खवाळलेलो
आणि सरळ जायत नाही, क्रॉस क्रॉस जातात, क्रॉस क्रॉस. बघ श्रावणी, सरळ गेले तर जाणार नाही ना आवडी.
थंयच ते थंयच करत
समुद्रात नाही जाऊचे, समुद्र खवळलेलो नाही जाणार. थंयच काय ह्या टाकत असते पागवतो.
पागवतच. तर येवा देवगडाक मस्तपैकी तुमका टुरिस्ट पॉइंट तुमका बघूक मेळटले. आणि आपलो टुरिस्ट पॉइंटचो एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ केलेले आहेत, कोणी जर बघितला नसाल तर जाऊन बघा.
हे देवगड मधले जे फेमस टुरिस्ट पॉईंट होते.
आम्ही सगळे असं दाखवूचो प्रयत्न करत असताव, काय पण देवगडाचा काय घडता किंवा देवगडचे टुरिस्ट पॉइंट पण दाखवचे प्रयत्न करीत असताव. असा नाही की फक्त आमका कोणतरी पैसे देणार त्याचेच आम्ही एक रील करून टाकणार असो विषय नाही. आता काय काय लोक कसे कोणाकडनं पैसे घेतात आणि फक्त रील करून टाकतात आणि त्याच्यावर ते स्वतः क्रिएटर समजतात देवगडचे फेमस क्रिएटर. त्यांका असं वाटतं की आम्ही पर्यटनासाठी करता आहोत, तर तुम्ही काय पर्यटनासाठी करू, तुम्ही स्वतःचे खिसे भरूसाठी करता. त्याच्यामुळे दुसऱ्यांका नावं ठेवत बसण्यापेक्षा स्वतः किती ह्याच्यात असणार पाण्यात असणार ते बघा.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो।
ह्या मी आता बोललोय पण नसते, कारण सगळीच लोक पैशासाठीच करत असतात. पण ती आता लोक काय करू लागली माहिती या, दुसऱ्यांका म्हणजे कमी टाकूक लागली की आम्हीच देवगडचे क्रिएटर असा. पण ते एक चुकीचो समज आहे ना, तो आधी मनात काढून टाका. तुम्ही खायच्या आणि कोणाच्या जीवावर मोठे झाला असते आमका चांगलाच माहिती आहे. आज आणि काल इले ते आणि आमका शिकवूक लागले त्यांनी डोक्यात घालून घ्यायचा. तुम्ही पैसे घेऊन रील करतात, खास अशी कोण रील करून टाकलाच नाही देवगडसाठी. पैसे घेऊन करतास त्या ह्याच्यातच राहा. आम्ही कोणाकडनं पैसे घेऊन देवगडच्या पर्यटनाची रील नाही करत आहोत किंवा व्हिडिओ नाही करत आहोत.
त्या बघा तारा मुंबरीचा विठ्ठल रुक्माई मंदिर सप्त चालू असल्यामुळे त्याच्यामध्ये सगळा आवाज येत असेल
बाबू धारा बाबू काय सांगत होता तू?
नमस्कार मित्रांनो, ही जी क्लिप आधी ॲड ऑन हा, कारण तुमका सांगितलेला होता आपण एक फक्त व्हिडिओ टाकून सोडत नाही, त्याच्या पूर्ण पूर्ण त्याची माहिती घेतल्याशिवाय आपण त्या व्हिडिओचो पार्ट सोडत नाही. तुमकाही माहिती असतात, आपल्या चॅनलवर जे जुने सबस्क्रायबर त्यांकाही माहिती असा, कारण भले देवगडात खयचोही प्रॉब्लेम होऊन दे, काही होऊन दे, अगदी शेवटपर्यंत आपण तो प्रॉब्लेम क्लिअर होईत अगत तुमका आपण त्याचे डिटेल्स देता. तर ह्याच व्हिडिओत मी हे दुसरं व्हिडिओ कशाक करत नाही तर उगाच कशाक लांबवा म्हणून, तर ह्याच व्हिडिओत एक ॲड ऑन क्लिप करतोय की नक्की विषय काय हा, तो ह्यो तुमका आता मी हय सांगतोय. तर काय झाला, ही ती सगळी जमीन हा ती एक सामूहिक म्हणजे खाजगी मालकीची जमीन हा, त्याच्यामध्ये बरेच लोक आहेत, कारण ही भरपूर मोठी जमीन आहे, त्याच्यामध्ये काही एकाची अशी कोणाची या नाही, मोठी संख्या असा, त्यांची ती खाजगी मालकीची जमीन असा. तर सरकारने काय केलेलं आहे तेव्हा म्हणजे साधारण एक सोळा सतरा वर्षापूर्वी ती अशीच पडाना, मग ती सरकारने स्वतः तीन वर्षासाठी संगोपनासाठी ती जमीन घेतली आणि त्याच्यासाठी मग लागवड वगैरे, सुरूची लागवड ही सरकारने केलेली होती. त्याच्यानंतर भविष्यात ही झाडं मोठी झाली आणि त्याच्यानंतर मधी दोन वादळ येऊन गेली बघा. त्याच्यात काय झाला, ती फयान म्हणा किंवा तोक्ते वादळ येऊन गेला, त्याच्यात त्याची खूप नुकसान झालं. नुकसान झालं म्हणजे काय, ती जी झाडं मोडत ती पोलांवरनी पडत होती, तर पोलांवरनी पडत त्याच्या सगळं कचरो होय, सगळा त्याची साफसफाई, म्हणजे थोडक्यात काय तर मेंटेन ठेवणं ह्या जर ते जे खाजगी कोण होते ना तर त्यांका शक्य नव्हतं. तर त्याच्यामुळे एक ह्यो एक विषय. आणि परत काय होय, बऱ्याच ठिकाणी ना पर्यटक येत आणि जेवत वगैरे, आणि त्या जेवलेला सगळ्याचा उष्टा तर सोडा, पण ते पत्रावळी म्हणा, जा काय हाणत, प्लॅस्टिकचे पिशवे, पत्रावळे, बाटले बिटले हे सगळं थंय टाकत. तुम्ही मधीच बघितलं असतालाच, बऱ्याच उपक्रमात एक एक दोन माणसांनी तर साफ पण केला नाही होता, पण ह्या सारख्या सारख्या ह्याच होत होता. त्याच्यावर खयचोही कोणाचोही ह्या नव्हतो किंवा खयची कोणतीही परमिशन न घेता थंय ता असा म्हणजे थंय कोण माणूस नव्हतो की बाबा तू हय टाकू नको किंवा काय करू नको, त्या जागेची घाण करत होते. ह्यो एक विषय. त्याच्यानंतर दुसरो एक विषय, संध्याकाळच्या वेळी थंय जाना, दारू पिऊक बसना, बाटले थंयच टाकना, मग त्या बाटल्यांचो ढिगारो, पत्रावळ्यांचो ढिगारो, ह्यो सगळो ह्या मग सगळा क्लीन करणं ह्या गावकऱ्यांका शक्य नव्हता. मग त्याच्यामुळे या सगळ्याचा विचार करून आधी ग्रामपंचायतीकडे त्यांनी ह्या पण केला नाही की बाबा एक मेंटेन करण्यासाठी, म्हणजे जे ते सभासद हत, ज्या जमिनीत जे मालकी हक्क ज्यांच्याकडे हा ते सभासद हत, त्यातल्या एका एक मदन मालवणकर म्हणून यांच्याशी, या काकांशी माझा बोलणं झाला आणि ग्रामपंचायतीकडे त्यांनी ह्या पण केला नाही होता की बाबा ह्या मेंटेन करण्यासाठी किंवा ह्या पण, पण त्या ग्रामपंचायतीन काय त्याच्या पुढे काय झाला नसतला तो विषय, त्याच्यामुळे त्या रखाडला. मग शेवटी मग तो आता ह्यो पर्याय म्हणून आता ह्या सगळा दरवर्षी ह्या होयतच होता होयतच होता होयतच होता, त्याच्यामुळे मग त्याच्यावर काहीतरी ह्या म्हणून मग त्यांनी त्या सगळ्या आपली आपापली जे जो कोण असतात शेवटी त्यांचो मालकी हक्क त्यांच्याकडे आहे, त्या जमिनीचा काय करूचा काय ना करूचा तर त्यांच्या हातात आहे. कारण आपल्या कसं आपली एक अटॅचमेंट होती म्हणून आपल्याक तर वाटणं ह्यो आपलो विषय झालो, पण पर्सनली त्यांका काय प्रॉब्लेम फेस करूचे लागतात हे या विषयाच्या तळापर्यंत गेल्याशिवाय समजत नाही. आणि जर तुमका अजूनही काय माहिती हवी असत तर मी तुमका स्क्रीनवर एक नंबर देतोय, त्या नंबर का तुम्ही कॉल करून तुमका ते डिटेल सांगतील की नक्की काय विषय झालेलो आणि कशामुळे ह्यो निर्णय घेण्यात येलो झाडा तोडूचो. म्हणजे आपण त्या जी ज्यांची मालकी आहे ना त्यांकाही ब्लेम करू शकत नाही. ह्या माका कधी समजता आता जे सगळे विषय माझ्यासमोर इले त्याच्यानंतर, कारण प्रत्यक्षदर्शी आपण बघल्यावर काय म्हणतो, अरे यार या सगळं तोडून टाकतात, वाट लावतात, हे असोच विषय होतो. पण ही जेव्हा विषय माझ्या डोळ्यासमोर इले ते म्हटलं ह्या तुमच्या समोर पण आणणं गरजेचं, कारण आपण विषय मांडलो तो आपण विषय ह्यो पूर्णपणे शेवटपर्यंत न्यायचो. तर आता ह्याच्यात नक्की कोणाचं काय ह्या होता आणि तुमका अधिक माहिती हवी असतात तर तुमका सांगितलेलं आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही आपल्या देवगडच्या ह्या प्रश्नांबाबत किंवा देवगडच्या समस्यांबाबत एवढा इंस्टाग्रामवर तुम्ही आपल्या ह्या दाखवलास, म्हणजे एक छोटंसं फक्त रील होतो, प्रश्न होतो की ह्या कशाक तोडतं, त्याच्यासाठी एवढा तुम्ही थंय आपला प्रेम दाखवला, त्याच्याबद्दल तुमचा खरंच धन्यवाद. आणि ह्या याच्यावर पण तुमचे कमेंट वगैरे येतले, पण कमेंट करूच्या आधी ती कमेंट आपली ह्या विषयात सोडून नको ते खंय जाऊन दे नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नक्की काय विषय आहे हो आता तुमच्या समोर येईल, तरी पण अजून तुमच्या मनात काहीतरी असतात प्रश्न असतील काय असतील, अजून तुमका त्याबद्दल माहिती घेऊची असतात तर तुमका सांगितलेलं असा, ते वरती नंबर दिलेला, त्या काकांका तुम्ही फोन करून सगळं विचारू शकता. चला तर मित्रांनो, हयो व्हिडिओ संपवतोय, भेटे अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.